नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बेहरे-खडवली ग्रामपंचायतीच्या वतीने चार वनराई बंधारे बांधले. जिल्हा परिषद ठाणे पंचायत समिती कल्याण अंतर्गत बेहरे-खडवली ग्रुप ग्रामपंचायतने एकूण चार वनराई बंधारे बांधले आहेत. बेहेरे येथे दोन व वाळकस गाव येथे दोन बंधारे बांधले आहेत. यावेळी ग्रामविकास अधिकारी बी बी पष्टे यांनी सांगितले की, डिसेंबर महिन्यापासून पाण्याची पातळी खाली खाली जात असते. पाणी अडवणे फार गरजेचे आहे. वनराई बंधारे यांचा उपयोग शेतकरी यांना भाजीपाला लागवडसाठी तसेच कामासाठी, जनावरांना तसेच पशु प्राणी यांना पाणी पिण्यासाठी फार उपयोग होतो, म्हणून बंधारे बांधणे गरजेचे आहे, असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जगन कडव तसेच गजानन कडव उपस्थित होते. ग्रामपंचायत कर्मचारी विशाल शेलार, अविनाश जाधव, दिनेश सोनावणे, विलास गायकर, समीर पाटोळे, सनी सरोदे, दीपक कांबळे, रामदास पाटोळे, अजिज खान मामा ह्या कर्मचारी यांनी वनराई बंधारे बांधण्यासाठी मेहनत घेतली. अतिशय उपयुक्त असे वनराई बंधारे बांधले आहेत.
आणि गटविकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार आपल्या वालकस आणि बेहरेमध्ये हे दोन दोन बंधारे आपल्याला बांधायचे होते. उद्दिष्टाप्रमाणे आपण आता बेहरेमध्ये दोन बंधारे बांधलेले आहेत आणि त्याचा उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल शेतीसाठी आणि पशुपक्षी यांनाही पाण्याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यानंतर आपलं जे हे पाणी आहे, आता हा महिना आहे डिसेंबर, साधारण मे महिन्यापर्यंत हा पाणी राहू शकतो. त्याच्यामुळं पशुपक्षी आणि भाजीपाला यासाठी याचा उपयोग पूर्णपणे होऊ शकतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.